Simple recipes with Gauri सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण परफेक्ट अशी कढी पकोडे बनवणार आहोत. बऱ्याच वेळेला कढी बनवताना बऱ्याच जणांची ती फाटते, दही फाटतं, त्यामुळे पूर्ण कढी खराब होते. तर त्यासाठीची टिप्ससुद्धा मी आज सांगणार आहे. सुरुवात करूया रेसिपीला. तर इथे मी एक मोठी वाटी दही घेतलेलं आहे. सगळ्यात पहिली टिप, कढी बनवताना दही हे रूम टेम्परेचरवरचं असावं. जर थंडगार दही तुम्ही वापरलं तर त्यामुळे कढी फाटते. आता त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ, चिमूटभर हळद, साखर आणि हिंग घातलेला आहे. आता हे सुकंच आपल्याला आधी मिक्स करायचं आहे, पाणी नंतर ओतायचं आहे. जर यामध्ये आत्ताच पाणी ओतलं तर बेसनच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे घट्टसरच असं आपल्याला आधी फेटून घ्यायचं आहे. आणि छान हे मिश्रण फेटून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय गुठळ्या छान मोडल्या गेलेल्या आहेत. आता ज्या वाटीने मी दही घेतलं आहे त्याच वाटीने मी आधी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. आता तुम्हाला कढीची कन्सिस्टन्सी केवढी जाड किंवा पातळ हवी आहे त्या हिशोबाने पाणी ओतायचं आहे. सहसा एका वाटीला दोन वाटी पाणी असं मी प्रमाण घेते, तर एक वाटी दही असेल तर त्याच वाटीने दोन वाट्या पाणी वापरलं जातं. कारण कढी ही बेसन घातल्यामुळे घट्ट होतेच, त्यामुळे सुरुवातीला पाणी थोडं आपल्याला जास्त वापरायचं आहे. जर तुम्ही सुरुवातीलाच घट्ट ठेवलं तर बेसन शिजल्यानंतर ती आणखीन जास्त घट्ट होते. आता पाणी व्यवस्थित घालून झाल्यानंतरच शेवटला मीठ घालायचं आहे, म्हणजे सहसा मिठाचं प्रमाण चुकत नाही. मीठ घातल्यानंतरही आपल्याला एकदा छान ढवळून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये मी तूप घेतलेलं आहे. तूप वितळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता हे गरम तुपामध्ये अर्धा चमचा राई घालायची आहे. राई छान तडतडून द्यायची आहे. यानंतर आता यामध्ये अर्धा चमचे जिरे घालणार आहे. राई आणि जिऱ्याची खमंग फोडणी बसली की यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. तुम्हाला तिखट जसं आवडतं त्याप्रमाणे मिरची वापरायची आहे. कढीपत्त्याची सात ते आठ पानं घातली आहेत आणि पाव चमचा हिंग घातलेला आहे. आता ही फोडणी आपण छान परतून घेऊयात. गॅसची फ्लेम मंद करायची आहे. ही दुसरी टीप आहे. जेव्हा आपण तयार बॅटर यामध्ये ओतणार असतो तेव्हा गॅसची फ्लेम ही मंद असली पाहिजे, नाहीतर अगदीच गरम ह्याच्यात जर तुम्ही कढी ओतली तर तेव्हाही ती फाटू शकते. आणि दही म्हणूनच आपल्याला नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं घ्यायचं आहे. जर थंड दही एकदम तुम्ही गरम तेलात ओतलं तर दही फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे ही कढी फाटली जाते. वरतून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि आता हे छान ढवळून घेणार आहोत आपण. मंद गॅसवरच याला आपल्याला उकळी काढायची आहे. एक तीन ते चार मिनिटानंतर आता हे सध्या पातळ दिसत आहे, पण जसं शिजेल तसं घट्ट होईल. तर बघू शकताय तुम्ही आता पाच मिनिटानंतर याला छान उकळी आलेली आहे आणि कढीसुद्धा पहिल्यापेक्षा छान घट्टसर अशी झालेली आहे. आता ह्यापेक्षा जास्त याला उकळवायचं नाहीये. तिसरी टीप, कढी ही जास्त उकळवून उकळवून घ्यायची नाहीये. एक उकळी आल्यावरच कढीचा गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे.
आता हिला छान उकळी आलेली आहे. गॅस मी इथे बंद करणार आहे. कढीसुद्धा आपल्याला एवढीच घट्ट ठेवायची आहे. जर अजून जास्त घट्ट केली तर थंड झाल्यावरती खूप जास्त घट्ट होईल. तर इथे आपली छान अशी वाफाळती ही कढी तयार झालेली आहे. टिप्ससुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने ही कढी नक्की बनवून बघा. यासोबतच मी इथे मेथीची गोटा भजी बनवलेली आहे, ती या कढीमध्ये सोडणार आहे. तुम्हाला जर कढी शिजवतानाच त्यामध्ये भजी घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण जेवेपर्यंत ती खूप जास्त नरम होते, त्यामुळे जेव्हा जेवणार असाल तेव्हा तुम्ही यामध्ये भजी सोडलीत तरीसुद्धा चालेल. तर आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. नमस्कार.